कोल्हापूर शहरातील शाळा महाविद्यालय परिसरात वाहतूक विभागाची कारवाई. 137 वाहन चालकांवर 2,32,000 रुपयांचा दंड. कोल्हापूर शहरातील शाळा व महाविद्यालय परिसरात अल्पवयीन वाहनधारक, विना लायसन्स वाहन चालवणे, टिबल सीट, मोबाईलवर बोलणे व वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहन चालकांविरोधात वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण 137 वाहन चालकांवर कारवाई करत 2,32,500 इतका दंड आकारण्यात आलाय. शाळा कॉलेज परिसरामध्ये अलीकडेच तरुणांकडून हुल्लडबाजी, अवैध पार्किंग, भरधाव वाहन चालक व मोबाईल टॉकिंग यासारख्या प्रकारात वाढ झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ही कारवाई आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत विवेकानंद college, Mahavir college, Shahaji college, Gokhale college व न्यू कॉलेज परिसरात करण्यात आली आहे. वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांसह एकूण 18 पोलीस अंमलदारांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत पालक व तरुण वाहनधारकांना आवाहन करण्यात येतं की अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये, वाहतुकीचे नियम काटेकोर पाळावेत, वाहन चालवताना लायसन्स व वाहनाच्या कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती जवळ बाळगाव्यात, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं पोलिसांनी स्पष्ट केलं. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, पोलीस अंमलदार नागेश म्हात्रे व वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.